कालखंडात काल परवा इथं बरंच गाळा भेट झाल्या का नाही झाल्या? झाल्या ना. चिंतन झालं, बैठक झाली, रडारडी झाली. ती काही नेहमीप्रमाणेच तुम्हाला काही नवीन नाही. परंतु ज्या पवार साहेबांना मोदी म्हटले हा भटकता आत्मा आहे, त्याच पवार साहेबांनी काल सांगितलं की आत्मा हा कधी जात नसतो, तो फिरत असतो, परंतु तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय मी स्वस्थ त्या ठिकाणी बसणार नाही. हे काल पवार साहेबांनी पक्षाच्या 25व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने शपथ घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. उद्याच्या कालखंडामध्ये देखील सगळे शिवसेनेचे नेते आहेत, सगळ्या पक्षांचे देखील आहेत, की आता देखील आम्ही शेवाळे बापू शरदचंद्र पवार पक्षाने आपल्या महाविकास आघाडीत सगळ्यात खालची बाजू घेतली होती. आम्ही खाली बसलो, आम्हाला जागा 10. किती आलत्या 48 पैकी आपल्या वाट्याला? 10 आल्या. काँग्रेसला किती आलत्या? 18. आणि राजाभाऊ तुम्हाला किती दिला? खरं सांगा, 21 दिला तुम्हाला. तुम्ही आमचा आभार मानलं पाहिजे की तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवून 48 पैकी आम्हाला 21 दिल्या, त्यानंतर 18 दिल्या काँग्रेसला आणि आम्ही आपल्या 10 घेतल्या. तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, आपल्यांनी केले, म्हणून काँग्रेस पक्षाचे पंतप्रधान झाले असते. अजून आपल्याला जेमतेम फक्त 35 एक खासदार असते तर काँग्रेस पक्षाचा अशोकराव मला मागाशी म्हणले आमचा झेंडा गाडीला नाही लावला. अहो म्हणला राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाले, तुम्ही झेंडा तर बरोबर आणायचा का नाही म्हणलं. आमचं हे जे काही कष्ट आहे आता डॉक्टर साहेब राहुल गांधीच्या मागे त्या ठिकाणी उभे राहणार आहे. याच्यातला गमतीचा भाग त्या ठिकाणी जरी सोडला तरी उद्याच्या काळामध्ये राजाभाऊ जो काही निर्णय ना तिकीट वाटपाचं तुमच्या हातात ना माझ्या त्या ठिकाणी हातात, आपला निर्धार एक आहे की डॉक्टर अमोल कोल्हे यांना ज्या पद्धतीनं आपण सर्वांनी चांगल्या मताधिक्याने निवडून दिला तशाच प्रकारे उद्याच्या कालखंडामध्ये देखील जे महाविकास आघाडीमध्ये राज्यामध्ये ठरेल मग ती जागा कोणत्याही मित्र पक्षाला त्या ठिकाणी जावो, त्या पक्षाचा आमदार या आंबेगाव शिरूर मधून निवडून आणण्याचं काम तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी निश्चित करू. आणि म्हणून इकडं कधी येताना आमची वेळ काळ तुम्ही पाहू नका, तुम्हाला जी वेळ असेल त्या वेळेनुसार जो कार्यक्रम तुम्ही द्याल ते आम्ही सगळे महाविकास आघाडीमधील घटक पक्ष राबवण्याचं काम या निमित्ताने करू.
आणि तुम्ही कोणाची परवानगीची तुम्हाला आता गरज नाही. रस्त्याने जाता येता तुम्हाला कधी वाटेल त्याच्या घरी जाऊ शकता, त्या गावात जाऊ शकता. आम्हाला अजिबात राग यायचं काही कारण नाही, कारण तुम्हाला जे मतदान दिलं ते आम्ही दिलं नाही, तर ह्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही कार्यक्रम घेऊ शकता, करू शकता. मला एवढंच व्यासपीठावरच्या सर्वांना सांगायचंय की तुम्ही आम्ही सर्वात सगळ्या पक्षांनी, rastravadi असेल, काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे RPI असेल, आम आदमी पार्टी असेल, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पार्टी असेल, त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड असेल, या सगळ्यांनी शेतकरी संघटनेने खूप जीव तोडून तुमच्यासाठी काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम करत असताना एवढा मोठा विजय जो साकार झाला हा तुमच्या सर्वांच्यामुळे त्या ठिकाणी झाला. मला आपणा सर्वांना या निमित्ताने पुन्हा सांगायचे की एकूण 8 जिल्हा परिषद गट आहेत. आकडेवारी ज्याला सोयीची येईल त्या पद्धतीने सांगतो. आपल्या आमोंडी सिनोली वाले का काय डॉक्टर साहेब, तुम्हाला ज्यावेळी या परिसरामध्ये यायचं असायचं त्यावेळी नेत्यांना फोन करायला लागायचा का आपल्याला जायचंय, मग त्यांच्या कॅलेंडरमध्ये जी तारीख खाली असेल त्याच्यावर तुम्ही तुमचा वेळ ठरवायचा. प्रत्येकाला पोट पाणी, तुम्ही आम्ही वावरात काम करतो. त्यांनी डॉक्टरी पेशा सोडून दिला. छत्रपती शिवाजी महाराज संभाजी राजांचा इतिहास स्वतःचं घर विकून त्या ठिकाणी जगाच्या पुढे खरा इतिहास त्यांनी मांडण्याचं काम केलं. अरे डॉक्टर अमोल कोल्हे कोणाच्या दारात तिकीट मागायला गेले नव्हते, पक्षाला गरज पडली, सगळ्यांनी त्यावेळी विनंती केली की तुम्ही इथं उभे राहा, उभे राहिले, निवडून आले. आणि आल्यानंतर त्यांचा जो कला क्षेत्र जे आहे त्याच्यामध्ये ते काम त्या ठिकाणी करत राहिले. आज मला डॉक्टर साहेब एवढंच सांगायचंय, आता तुम्ही खासदार म्हणून आहात, पवार साहेबांनी तुमच्यावरती पक्ष वाढवण्याची जबाबदारी दिली आहे. महाविकास आघाडीचं सरकार केंद्रामध्ये इंडिया सरकार थोडक्यात जरी त्या ठिकाणी सत्तेवर बसलं नसेल, पण उद्याच्या काळात काय कसं होईल हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाही. कारण त्यांचे जे दोन मित्र पक्ष आहेत, चंद्राबाबू आहेत, नितीश कुमार आहेत, आणि त्यांना काय काय त्यांनी कसं केलेलं आहे येणारा काळ ते सांगाल. परंतु मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो का हा महाराष्ट्र खऱ्याच्या पाठीमागे त्या ठिकाणी जाणार आहे. येणाऱ्या महाविकास निवडणुकीमध्ये या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी सत्तेवरती आल्याशिवाय राहणार नाही, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. आणि म्हणून इकडे कधी येताना आमची वेळ काळ तुम्ही पाहू नका. तुम्हाला जी वेळ असेल त्या वेळेनुसार जो कार्यक्रम तुम्ही द्याल ते आम्ही सगळे महाविकास आघाडीमधील घटक पक्ष राबवण्याचं काम या निमित्ताने करू.
आणि तुम्ही कोणाची परवानगीची तुम्हाला आता गरज नाही. रस्त्याने जाता येता तुम्हाला कधी वाटेल त्याच्या घरी जाऊ शकता, त्या गावात जाऊ शकता. आम्हाला अजिबात राग यायचं काही कारण नाही, कारण तुम्हाला जे मतदान दिलं ते आम्ही दिलं नाही, तर ह्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला वाटेल तिथं तुम्ही कार्यक्रम घेऊ शकता, करू शकता. मला एवढंच व्यासपीठावरच्या सर्वांना सांगायचंय की तुम्ही आम्ही सर्व सगळ्या पक्षांनी, rastravadi असेल, काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे RPI असेल, आम आदमी पार्टी असेल, त्याचप्रमाणे कम्युनिस्ट पार्टी असेल, त्याचप्रमाणे बिरसा ब्रिगेड असेल, या सगळ्यांनी शेतकरी संघटनेने खूप जीव तोडून तुमच्यासाठी काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे काम करत असताना एवढा मोठा विजय जो साकार झाला हा तुमच्या सर्वांच्यामुळे त्या ठिकाणी झाला. मला आपणा सर्वांना या निमित्ताने पुन्हा सांगायचे की एकूण 8 जिल्हा परिषद गट आहेत. आकडेवारी ज्याला सोयीची येईल त्या पद्धतीने सांगतो. आपल्या आमोंडी सिनोली वनस्पतींचा मामला कोणाच्या पुढे बळी पडला नाही आणि शेवटपर्यंत लढत राहिला आणि पैसा नसताना देखील ही निवडणूक लढवली. लोक म्हणायचे सगळे आम्हाला प्रचार करतात की समोरच्या बाजूने पैशाचं वाटप चालू आहे. यावेळी काय रेट होता डॉक्टर साहेब तुम्हाला माहित नसेल, किती किती पैसे दिले लोकांना, मताला किती पैसे दिले? 500. तुमच्या गावात 1000. आता मला सांगा बापू, 300, 500, 1000 रुपयाचं मताला यांनी पैसे वाटण्याचं काम केलं आणि इथं लोकांना सांगत होते का आम्हाला विकासाकरता तिकडं त्या ठिकाणी जायचंय. अरे ही जनता जो विकास झाला तो फक्त केवळ पवार साहेबांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये, या परिसरामध्ये विकास झाला आणि त्या पवार साहेबांना, उद्धव ठाकरेंना, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना ही जनता कधी विसरू शकत नाही. तुमच्याकडे पैसे भरपूर आहेत, तुम्ही पैशाने काय काय करू शकता हे तुमचं तुम्हाला माहित. आता लोकांच्या ध्यानामध्ये त्या ठिकाणी आलेला की तुम्ही ही जी माया कमावलेली आहे ती कुठून कमावली, काय कमावली, तुम्हाला काही कुठल्या विकासाचं घेणं देणं त्या ठिकाणी नाही, परंतु तुम्हाला फक्त जी भीती आहे ती भीती ही वरून नरेंद्र मोदी त्या ठिकाणी काय चावी फिरवतील. मग एक नारा दिला होता की बरेच जण म्हणत होते ते काय जेलपेक्षा भाजप बरं, काय ती मध्ये म्हणवते नाही. हा गद्दारांचा एकच नारा, जेलपेक्षा भाजप बरा. जे म्हणत होते की इस बार 400 पार, परंतु सगळ्यांनी ठरवलं होतं की इस बार बीजेपी हद्दपार, आणि आपण सगळ्यांनी भाजपला हद्दपार त्या ठिकाणी करून दाखवलं. त्यांना 400 पार होता आलं नाही, पण आपण डॉक्टर साहेबांचं टाळ्या वाजून असं स्वागत करायचं की तुम्ही 1.5 लाख मताने निवडून आलात, तुम्ही कांद्याचा भाव हा 300च्या पार त्या ठिकाणी करून दाखवला. डॉक्टर साहेब, मी अभ्यास केला की रानमाळ्याचा बूथ आहे, फुलेवाडीचा बूथ आहे. रानमाळ्याच्या बूथ मध्ये देखील की कुठल्या समाजाचे, एका समाजाचे जरी लोक असतील, 70% मतदान तुम्हाला झाले, 30% मतदान दुसऱ्याला त्या ठिकाणी झालं. फुलेवाडीच्या बूथ मध्ये देखील 70-30 त्या ठिकाणी झालं. जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी करायचं नसतं. ज्या वेळेस माणूस आजारी पडतो त्यावेळी डॉक्टर सांगतात याला अमुक अमुक रक्तगटाचं रक्त त्या ठिकाणी पाहिजे. नातेवाईक लॅब मध्ये जातो, रक्ताच्या ब्लड बँक मध्ये जातो आणि तो म्हणतो ह्या गटाचं रक्त आहे का. कधी कधी एबी पॉझिटिव्ह एबी निगेटिव्हचं ब्लड मिळत नाही आणि मग कोण डोनर आहे त्याचा शोध घेतला जातो. तो मुस्लिम आहे का एससी का एसटी का मराठा आहे हे पाहिलं जात नाही. फक्त गरज पेशंटला त्यावेळी त्या रक्ताची त्या ठिकाणी असते. म्हणून जे नेते कुणी असे म्हणत असतील का जातीपातीमुळे हे काय घडलं, मला त्यांना विनंती करायची की पुन्हा कधीही राजकारण हे जातीपातीवर करू नये. पेशंटला जो गुण येतो तो डॉक्टर कोणत्या जाती धर्माचा हे पाहिलं जात नाही. तो डॉक्टर किती गुणकारी त्याच्याकडे आजारी त्या ठिकाणी जात असतो, हे सर्वांनी ध्यानात ठेवा. पुन्हा एकदा कोणाची जात पात काढण्याचं काम करू नये अशी देखील माझी सर्वांना नम्र विनंती त्या ठिकाणी राहील. आता का तुम्ही सगळ्यांनी सांगितलं चेअरमन तुम्हीच बघा सगळं, आम्ही नाही म्हटलो नाही. दत्ताभाऊंनी त्या दिवशी खूप आग्रह केला की उशीर झाला होता की निवडून आल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी हार घालायला यावं, परंतु रात्र त्या ठिकाणी 10:30 10:45 झाले होते तिथंच रांजणगावला, आणि इथं यायला 11 वाजणार होते. इथं असं आहे की तुम्ही एवढ्या मताधिक्याने निवडून आलात, तुम्ही होता तिथं, तुमचं काही बरोबर होतं, तुमच्या भावना योग्य होत्या, पण उशिरा जर आला असतो तर लगेच प्रचार केला असता. अरे त्यांची हिंमत सुद्धा झाली नाही, माणसं झोपल्यावर हे इथं मंचरमध्ये आले. परंतु आम्ही ठरवलं, डॉक्टर साहेबांना सांगितलं की डॉक्टर साहेब तुम्ही द्याल ती तारीख, आंबेगाव शिरूरवाले तुमचं असं दणदणीत स्वागत त्या ठिकाणी करतील. आणि तुम्ही आज 11 तारीख दिली की या चौकामध्ये ही माणसं स्वतःच्या खर्चार्थाने या ठिकाणी आले आणि तुमच्यावर एवढं प्रेम त्या ठिकाणी करून दाखवतात. आम्हाला यांचा स्वाभिमान आहे आणि या पुढच्या कालखंडामध्ये देखील तुम्ही निश्चित चांगल्या प्रकारचं काम कराल हा विश्वास व्यक्त करत असताना जे चिंतन शिबिर झालं त्याच्यामध्ये आरोप करण्यात आले की कोविडमध्ये आम्ही असं काम केलं, अमोल कोल्हेंनी रेल्वेच्या बाबत बोलावं, अमोल कोल्हेंनी इंद्रायणी मेडिसिटीच्या संदर्भात बोलावं. म्हणजे आमच्याकडे पुरावे त्या ठिकाणी आहेत, आम्ही योग्य वेळी बोलू. परंतु अमोल नाथ कोणाचाही करावा, पण खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंचा नाद कुणी करू त्या ठिकाणी नाही. ज्यांनी सांगितलं होतं तू निवडून कसा येतो ते बघतो, निवडून कसा येतो ते बघतोच. आता कोण म्हणतो येणार नाही, कोण म्हणतो येणार नाही? अरे हा छत्रपतीचा मावळा आहे. ज्या पद्धतीने मागची संसद वाजवली गाजवली, त्यावेळी फक्त खासदार आपले डॉक्टर साहेब तुम्ही किती होते? 4. जेवढे खासदार तेवढाच वेळ. आता आपले झाले किती? म्हणजे मागच्या पेक्षा दुपटीनं संसद गाजवायचं काम यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. जवाब मिलेगा, पण करारा जवाब डॉक्टर अमोल कोल्हे के मुख से मिलेगा. आता मी त्या इंद्रायणी मेडिसिटी बाबत, रेल्वे बाबत ज्यादा काही बोलत नाही, परंतु ज्या या जनतेचे प्रश्न आहेत ते निश्चित मार्गी लावत असताना मला खात्री आहे की तुम्ही ज्या पद्धतीनं चाकणचा कॉरिडॉरच्या रस्त्याचा ट्रॅफिकचा विषय मांडला, तो प्रश्न देखील शिक्रापूरचा असेल चाकणचा, तो देखील तुमच्या याच्यामध्ये मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. आणि आता इथं एक रस्ता, औद्योगिक रस्त्याचं देखील एक काम नजीकच्या काळामध्ये चालू होणार आहे. त्याबाबत समोरचे लोकांमध्ये जरा मिसअंडरस्टँडिंग करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याबाबत देखील आपण लक्ष घालावं. मी पुन्हा